नमस्कार मंडळी, राम राम. तर कसे आहात? मस्त ना? तर आज आहे गौरी आवाहन. तर त्या दिवशी सकाळचा आहे हा व्हिडिओ. तर इथं सकाळी माझी देवपूजा वगैरे झाली, देवाचा हार वगैरे मी नवीन घातला, जुना होता तो काढून टाकला, दुर्वा वगैरे साफ केलेल्या होत्या त्यासुद्धा घालून घेतल्या. बघू शकता इथं तयारी वगैरे झालेली होती. आता इथं मी सगळं जे काय होतं ना, सगळं अगरबत्तीचं वगैरे जे पडलेलं होतं ते सगळं बाजूला काढून घेतलं. देवपूजा केली, इथं धूप वगैरे लावलं, अगरबत्ती लावली. हे सकाळचं हे काम सकाळी आंघोळ केल्या केल्या पहिलं करायचं करावं लागतं आणि हे मी पहिलंच तेच करते, नंतर बाकीची सर्व कामं करते. कधी कधी दुर्वा रात्रीच साफ करून ठेवते, नाहीतर मग सकाळी पण करते, असं करते. आणि हार मी आज काय घरी बनवला नव्हता, विकतच आणला होता, त्याच्यामुळे तो हार मग पटकन माझं एक काम वाचलं, नाहीतर परत हार बनवायचं म्हटलं तरीसुद्धा मग ते वेळ लागतो.
तर आता माझा अर्धा स्वयंपाक हे झाल्याच्या नंतर मी बनवून घेतला. आता मी काय काय बनवलं ते तुम्हाला सांगतेच. मी आज खीर बनवलेली होती. काय माहिती, शूट वगैरे मी भरपूर करून ठेवलं आहे, पण मला वेळच मिळत नाही आहे ते अपलोड करायला. इथं बघा, हे खीर आहे. इथं मी शेवयांची खीर बनवली. मी लापसी बनवणार होती, पण समोर शेवया दिसल्या, म्हटलं चला आता मग शेवयाच बनव. पीठ मळून झालं. इथं डाळ पण बनवून झालेली आहे, बाजूला भाजी झालेली. इथं कांद्याच्या पातीची भाजी बनवली, इथं मटकीची भाजी बनवलेली आहे. भात झालाय, चपात्या बनवायच्या बाकी होत्या. मग इथं मी आता नैवेद्य दाखवून घेते, कारण इथं माझी मैत्रीण पण एक येणार होती, ती तिची वाट बघत होती. आणि मग माझं तसं पण घरातल्या कामांमुळे जेवढा वेळ झालाच बाकीची सगळी तयारी करायला, तोपर्यंत ती पण आली. मग इथं आता नैवेद्य वगैरे दाखवून घेतला मी. त्यासाठी इथं मी अगरबत्ती शोधते, अगरबत्ती लावायची होती. बघा ती आलीच होती. तर तिने पण दर्शन घेतलं. म्हटलं आता तू थोडा वेळ थांब, तिच्या घरी पण गणपती आहे, तिच्या घरी जाईन तेव्हा तिथे पण दाखवेनच मी कसा आहे बाप्पा ते. आता सर्वांच्याकडे सगळेजण म्हणतात माझ्याकडे या, माझ्याकडे, प्रत्येकाकडे जावं लागतं. त्याच्यामुळे जसं जसं वेळ मिळेल, जसं जसं जमेल, जसं शक्य होईल तसं.
आहे माझा माय बाप, ओ माझा माय बाप, ये यो विठ्ठले माझे माऊली.
संध्याकाळी मी इथं तळणीचे मोदक बनवलेत, कारण म्हटलं गौरींना पण
मोदकाचा नैवेद्य पाहिजे, कारण उद्या मग आमच्याकडे पूजनाच्या दिवशी पुरणपोळ्या बनवल्या जातात, त्याच्यामुळे मोदक कधी बनवायचे म्हणून आव्हाना दिवशी शेपूची भाजी, भाकरी, मोदक, पापड, लोणचं असं नैवेद्य होता. तर इथं सगळ्यात आधी अगोदर हा नैवेद्य बनवून घेतला, कारण आरती करायची होती. बाजूच्या त्या काकी आहेत ना, त्यांच्याकडे पण आरती करायची होती, म्हणून म्हटलं चला पहिले अगोदर हा नैवेद्य बनवून घ्यावा आणि नंतर मग आरती झाल्याच्या नंतर मग दुसरा जो नैवेद्य आहे ना तो दाखवावा, कारण एकतरी नैवेद्य आपला दाखवला गेला पाहिजे अगोदर. त्याच्यामुळे म्हटलं हा मोदकाचा तरी दाखवावा, गोडाचा, म्हणून हा नैवेद्य अगोदर दाखवून घेतला. नंतर त्या काकींच्या घरी तिथं जाऊन आरतीला गेली, तिथं आरती केली, नंतर मग आमच्याकडे केली, कारण त्यांच्या मुलाला ऑफिसला जायचं होतं, मग मॉर्निंग शिफ्ट होती, त्याच्यामुळे मग पहिले त्यांच्याकडे केली आणि मग नंतर आमच्याकडे केली आरती. तोपर्यंत मिस्टर पण कामावरून आलेले होते, आंघोळ वगैरे केली त्यांनी, आरती घेतली आणि मग नंतर आम्ही जेवण वगैरे केलं. तर असं होतं आमचं गौरी आवाहन, असं मी केलं. तर कसा वाटला तुम्हाला माझा हा व्हिडिओ, आवडला का? व्हिडिओ जर का आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर का पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर याच नोटवरती आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.